नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानवरती प्रश्न पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, समाजसुधारक, भूगोल अशा सर्व टॉपिक्सवरती प्रश्न पाहायला मिळणार आहेत. त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला या व्हिडिओचा फायदाच होणार आहे. त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे, तर चिल्का सरोवर हे कोणत्या नदीच्या दक्षिणेस आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. चिल्का सरोवर हे कोणत्या नदीच्या दक्षिणेस आहे असा प्रश्न आहे. तर महानदीच्या दक्षिणेस आहे चिल्का सरोवर. इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. आणि यावरती असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो की चिल्का सरोवर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओडिसा राज्यामध्ये आहे आणि हे आपल्या भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, महर्षी कर्वे तर यांनी ग्रामीण भागात शिक्षण प्रसारण करण्यासाठी कोणती संस्था उघडली? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणती संस्था त्यांनी उघडलेली आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. तर महर्षी कर्वे यांनी ग्राम प्राथमिक शिक्षण संस्थेची सुरुवात केलेली आहे ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी. महात्मा फुलेंच्या शाळेतील 14 वर्षाच्या मुक्ताई या मातंग समाजाच्या मुलीने लिहिलेले निबंध कशावर आधारित होते? तर पहा मित्रांनो, कशावर आधारित होते ते निबंध, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. तर धार्मिक स्थितीवर तिने हा निबंध लिहिला होता. चला पुढचा आपला प्रश्न आहे, किल्ला व वन्यप्राणी अभयारण्य असणारे अकोला जिल्ह्यातील प्रसिद्ध ठिकाण कोणते आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. तर पहा, किल्ला व वन्यप्राणी अभयारण्य असणारे अकोला जिल्ह्यातील प्रसिद्ध ठिकाण आहे नरनाळा किल्ला. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, याशिवाय अकोला जिल्ह्यामध्ये अजून काही प्रमुख पर्यटन स्थळे आहेत. कोणते? तर बाळापूर किल्ला आहे, त्या ठिकाणी राजराजेश्वर मंदिर आहे, याशिवाय काटेपूर्णा अभयारण्य आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. तर हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर हे सर्व कुठे आहेत? तर अकोला जिल्ह्यामध्ये आहेत, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, दुपारच्या जेवणानंतर अल्पशी निद्रा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? दुपारच्या जेवणानंतर अल्पशी निद्रा, तर यासाठी वामकुक्षी हा शब्द वापरला जातो. इथं आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF बनवलेली आहे. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची असणार आहे. या PDFमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर जे काही परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात ते सर्व प्रश्न तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, PDF हे पेड PDF असणार आहे. GK GSची PDFची प्राईस असणार आहे 199 रुपये. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. खालीलपैकी भारतीय कामगार संघटनेवर कोणत्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भारतीय कामगार संघटनेवर कोणत्या क्रांतीचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडलेला आहे? तर रशियन क्रांती, ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न पहा, भाकड कथा या अलंकारिक शब्दाचा खालीलपैकी योग्य अर्थ असणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? भाकड कथा म्हणजे काय? तर निरर्थक गोष्टी म्हणजेच विनाकारण ज्या गोष्टी आपण बोलतो त्याला भाकड कथा असं म्हटलं जातं. म्हणून इथे आपलं ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा, व्याकरणावर हा प्रश्न आहे. तर मित्रांनो तुम्हाला आन्सर द्यायचा आहे. तर पहा काय आहे प्रश्न, पळाला म्हणून तो बचावला, तर या वाक्यातील म्हणून हे कोणते उभयान्वयी अव्यय आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? पळाला म्हणून तो बचावला, तर या वाक्यातील म्हणून हे कोणते उभयान्वयी अव्यय आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, परिणामदर्शक. का मित्रांनो? तर म्हणून हे वाक्यात कारण किंवा परिणाम दर्शवणारे उभयान्वयी अव्यय आहे. हे अव्यय दोन वाक्य एकमेकांशी जोडते आणि दुसरे वाक्य पहिल्या वाक्याचा परिणाम दर्शवतो. जसे की पळाला म्हणून तो काय झाला, तो बचावला. म्हणून इथे आपले ऑप्शन क्रमांक चौथे बरोबर आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, शासनाने जनतेकडून कायद्यानुसार वसूल केलेली सक्तीची रक्कम म्हणजे काय, त्याला आपण काय म्हणतो? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर शासनाने जनतेकडून कायद्यानुसार वसूल केलेली सक्तीची रक्कम त्याला आपण कर म्हणतो. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. खालीलपैकी कोणाच्या मान्यतेशिवाय शासनाला संचित निधीमधून एक पैसाही खर्च करता येत नाही? तर कोणाची परवानगी असायला पाहिजे पैसे खर्च करण्यासाठी संचित निधीमधून? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, राष्ट्रपती यांची परवानगी असायला पाहिजे संचित निधीमधून पैसा खर्च करण्यासाठी.
नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या आयात निर्यात व्यवहाराची नोंद कोणत्या बँकेत करण्यात येते? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या भारताच्या आयात निर्यात व्यवहाराची नोंद ही कोणत्या बँकेत होते? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये होते. ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न पहा. मी निबंध लिहित असतो या वाक्यातील काळाचा प्रकार ओळखा. तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे, रीती वर्तमान काळ. का मित्रांनो? तर मी निबंध लिहित असतो या वाक्यातील काळ हा रीती वर्तमान काळ आहे. या वाक्यातून लिहित असतो या शब्दावरून क्रिया काय होते? सतत चालू असल्याचे किंवा सवयीने करत असल्याची भावना व्यक्त होते. त्यामुळे हे रीती वर्तमान काळाचे वाक्य आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, मी स्वतः त्याला पाहिले या वाक्यातील अधोरेखित शब्द सर्वनामाच्या कोणत्या प्रकारातील आहे? तर अधोरेखित शब्द कोणता आहे? तर स्वतः हा आहे. तर मित्रांनो पहा, हे कोणते आहे शब्द, सर्वनामाच्या कोणत्या प्रकारातील आहे? तर ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर मित्रांनो इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, आत्मवाचक सर्वनाम. का मित्रांनो? तर वरील वाक्यात स्वतः या सर्वनामाचा वापर स्वतः या अर्थाने केलेला आहे. त्याचबरोबर स्वतः हा जो शब्द आहे तो कधी वापरण्यात आलेला आहे? तर मी या कर्त्यानंतर स्वतः हा शब्द वापरण्यात आलेला आहे, म्हणून स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. कोणी कोणास हसू नये या शब्दाची जात ओळखा. तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? काय येईल करेक्ट आन्सर? कोणी कोणास हसू नये. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, हे आहे अनिश्चित सर्वनाम. का मित्रांनो? तर कोण, काय ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आलेली आहे ते आपण निश्चितपणे सांगू शकतो का? तर नाही. इथे पहा काय आहे वाक्य, कोणी कोणास हसू नये. आपण कोणाबद्दल बोलतोय? एखाद्या निश्चित व्यक्तीबद्दल आपण बोलतोय का? तर नाही, ते आपल्याला माहिती नाही मित्रांनो. त्यासाठीच हे निश्चित नाही म्हणून हे अनिश्चित सर्वनामाचे प्रकार आहे. त्यासाठी ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, भारताचे गव्हर्नर जनरल कोणत्या वर्षापासून व्हॉइसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? भारताचे गव्हर्नर जनरल हे कोणत्या वर्षापासून व्हॉइसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागलेले आहेत? तर 1858 पासून. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. मित्रांनो, भारत सरकार कायदा 1858 स्वीकारल्यानंतर राज्यपालाचे प्रतिनिधित्व करणारे गव्हर्नर जनरल हे व्हॉइसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागलेले आहेत. कधीपासून? तर 1858चा कायदा स्वीकारल्यापासून, लक्षात ठेवा.
वाक्यात नामाचा किंवा सर्वनामाचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला कारक संबंध, तर त्या विभक्तीला काय म्हणतात असा प्रश्न आहे. तर पहा ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे. तर पहा मित्रांनो, काय आहे आपला प्रश्न? तर वाक्यात नामाचा किंवा सर्वनामाचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला कारक संबंध म्हणतात, तर त्याच्या विभक्तीला काय म्हणतात? तर त्याला कारक विभक्ती असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. महाराष्ट्रात होमरूल लीगची चळवळ कोणी सुरू केलेली आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेली आहे. कधी? तर 1916मध्ये, लक्षात ठेवा. छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? तर ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? तर त्यांचे मूळ नाव होते यशवंतराव. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, PDF हे पेड PDF असणार आहे आणि या PDFची प्राईस हे 199 रुपये असणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.